गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
मेट्रो मुंबई ganpati स्पेशलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुंबई म्हणजे गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पा म्हणजे उंची, परंतु आपण ही उंची साऊथ मुंबईमध्ये, दक्षिण मुंबईमध्ये बघितले, परंतु मी आता आहे vasai virar भागामध्ये आणि नायगावमधल्या सर्वात मोठ्या उंच अशा गणपती मंदिरामध्ये मी आलो आहे, गणपती मंडळामध्ये मी आलो आहे. naigaoncha navsa ganpati आपण जे ट्रस्टी आहेत, जे विश्वस्त आहेत, जे अध्यक्ष आहेत त्यांनाच विचारूया अधिकाऱ्यांना की कशा प्रकारची संकल्पना आहे. नमस्कार साहेब, मेट्रो मुंबईमध्ये आपलं स्वागत आहे. नायगावची सर्वात मोठी आणि उंच अशी मूर्ती असं ओळख असलेला मंडळाचा मान आपल्याकडे आहे. काय सांगाल मूर्तीबद्दल?
एकतर आपल्या naigaoncha navsa ganpatiची मूर्ती ही Naigaon पूर्वमध्ये, फक्त Naigaon या परिसरात नाही, Naigaon पूर्ण Naigaon पूर्वमध्ये सगळ्यात उंच मूर्ती उंच मूर्ती आहे आणि प्रशस्त मूर्ती आहे. चौदा फुटाची जवळपास आपली मूर्ती आहे आणि यंदा आमच्या नाव naigaoncha navsa ganpatiचंही चौदावं वर्ष आहे. हा योगायोग आहे, परंतु त्या अनुषंगाने तुम्ही बघतच असाल की ना मोरगावचा मयुरेश्वरचं रूप आपण या मूर्तीनं दिलेलं आहे आणि ती एक भव्य मूर्ती आपण नायगावमध्ये आपल्याला बघायला मिळते.
साधारणतः आम्ही पाहिलंय दक्षिण मुंबईमध्ये मोठ्या मोठ्या मूर्ती असतात, कारण की तिकडे जागा जवळ आहे, समुद्र जवळ आहेत, रस्ते तसे आहेत. Naigaon Vasai विरारमध्ये आम्ही हा प्रकल्प किंवा हा एक्सपेरिमेंट कधी बघितला नाही. काय डिफिकल्टीज असतात, तुम्ही कशा प्रकारे पुन्हा हँडल करतात?
नाही, एकंदरीत बा बघायला गेलं तर हे आमचे सर्व जे आमचं टी टीम मेंबर आहेत naigaoncha navsa ganpatiचे, हे प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या प्र स्वरूपाची भव्यच मूर्ती असते आणि ते प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणींना सामोरे जाऊन बाप्पांचं इथे स्थापना करत असतात आणि प्रत्येक वर्षी naigaoncha navsa ganpatiचे एक एक वेगवेगळं रूप आपण आपल्याला पाहायला मिळतं आणि त्या अडचणीचा सामना करून बाप्पाचे आशीर्वाद असतात आणि ते प्रत्येक गोष्टीमध्ये यशस्वी होतात.
नक्की बाप्पाचा आशीर्वाद दहा दिवस तर मंडळावर असतो, परंतु वर्षभर सुद्धा नवसा गणपती काम करत असतो, त्या कामाबद्दल थोडं विचारायचं होतं.
नवसा गणपतीच्या आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही मेडिकल कॅम्प आणि गरजू लोकांना मदत आणि दुसरं वृद्धाश्रमात अन्नदान वगैरे असे विविध सामाजिक उपक्रम करत असतो. फक्त त्याला कधी जाहीर प्रसिद्धी आम्ही देत नाही आणि कारण प्र सेवा ही सेवाभावाने करायची असते, ती प्रसिद्धीसाठी करायची नसते, असा एक आमचा मानस असल्यामुळे आम्ही त्या त्या गोष्टी करतो. नाही, उद्देश म्हणजे कसं की प्रत्येक वर्षी एक वेगवेगळ्या स्वरूपाचा एक कॉन्सेप्ट असतो. त्या त्यानिमित्ताने यावर्षी विचार केला की नायगावचा मयुरेश्वराचा आपण इथे स्थापन करूया त्या पद्धतीची मूर्ती आणि पुढील तुम्ही एंट्री गेट पण बघितलं असेल त्या त्या पद्धतीचं एक स्वरूप की अष्टविनायकचं पहिलं दर्शन, गणपतीचं पहिलं दर्शन हे लोकांना जाणून यावं त्या अनुषंगाने हा प्रयत्न केला.
नक्कीच अष्टविनायक मधलं पहिले दर्शन मयुरेश्वर, Naigaon मधलं सुद्धा पहिले दर्शन नवसा गणपती होतं.
<laughs> हो,
शेवटचा प्रश्न, खूप धावपळ असते, वर्षभर तुम्ही व्यस्त असतात, बाप्पाकडे तुम्ही काय मागितलं यावर्षी?
अ, बाप्पाकडे तर मागण्याची आवश्यकता नाही, बाप्पा सगळ्यांवर लक्ष स्वतः देऊ ठेवून असतो. फक्त एक गोष्टीचं यावर्षी थोडं दुःख झालं की यावर्षीचे रस्ते थोडे जास्त खराब असल्यामुळे बाप्पांचं आगमन हे खड्ड्यातून झालं आणि विसर्जन पण खड्ड्यातून होईल. मी अशी बाप्पाकडे प्रार्थना करतो की येणारं इलेक्शन आहे, नक्कीच पुढच्या वर्षी बाप्पा चांगल्या रस्त्यावरून येतील, चांगल्या रस्त्यावरून बाप्पाचं आगमन होईल, हा एक मानस ठेवतो.
नक्कीच तर विघ्न आले होते आगमनाच्या वेळेस, विसर्जनाच्या वेळेस सुद्धा असेल, परंतु पुढच्या निवडणूक होईपर्यंत नायगावकरांना, वसईकरांना चांगले रस्ते मिळतील ही आपण अपेक्षा व्यक्त करूया. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मी सुरेंद्र सोटिंगे, मेट्रो मुंबई न्यूज साठी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. बोल Naigaon navsa ganpatiचा.